एक मिनिट सर, काहीतरी तुम्हाला सांगतात. लग्न झाल्यानंतर कसं हा काय ते नाही सजेशन.
त्यांना एक देत होतो मी विषय.
Good morning guys, welcome back to a new day and new vlogs. तर आज मंडे होता आणि आज मी जिमला गेलेली नाही आहे, कारण अं, खूप अं, पोटात दुखत होतं, पिरियड्स चालू आहेत त्यामुळे. आणि पीटीला पण सांगितलं की इव्हिनिंगला या म्हणून आज, कारण की मला कॅपॅसिटीच नव्हती की उठून जायचं. सो मग म्हटलं की आता घरी आहेच, तर आंघोळ वगैरे सगळं झालं आहे, तर काहीतरी आता काम काढूयात, कारण अं, बसून बसून तरी काय करणार. आणि मी जास्त झोपले बसले की मग असं जास्त पेन झाल्यासारखं वाटतं मला. तर अं, बघूयात आता मी असं ठरवलं आहे की आमच्या दोघांची कब्बड आवरून करायची आहेत, कारण की खूप म्हणजे खूप मेसेज आले आणि माझं पण झालंच झालं आहे, पण जिजाचं पण झालं आहे, अमरचं पण झालं आहे. तर जितकं होईल तितकं मी आवरणार आहे. तुम्हाला दाखवते मी एक सेकंड. बघा, हे माझं कब्बड आहे, यामध्ये सगळे अमरचे पण कपडे आहेत, माझे पण कपडे आहेत. खाली अमरचं सेश सेक्शन मी ठेवलं आहे, कारण हे जे आणि जिजाचं आहे, कारण अमरचे जास्त कपडे नाही आहेत, त्यामुळे माझं हे रेग्युलर यूजचं मी ठेवलं होतं आणि त्याचं रेग्युलर यूजचं मी हे ठेवलेलं, पण त्याचं पण मेसेज आले. आणि हे बघा, हे माझे कपडे आहेत या दोन सेशनमध्ये. कारण असं होतं की मला दोन्ही पण अ, हे कमी पडत होते, अ, त्यामुळे मग मी इकडे पण टाकलेत आणि थोडी बहुत अजून आहेतच. फायनली हा कप्पा लावून घेतला. इथे माझे टी शर्ट्स ठेवलेत, जिमचे पॅन्ट्स ठेवलेत आणि पाठीमागं जिजाचे रेग्युलर यूजच्या पॅन्ट्स आणि टी शर्ट ठेवलेत, म्हणजे जेणेकरून हे रेग्युलर यूजचा कप्पा आमचा होऊन जाईल. वरती इस्त्रीचे कपडे ठेवायचे, आता हे इस्त्री करायचे आणि इथे पण काय काढून ठेवले ते इस्त्री करायचे. आणि हे जे कपडे आहेत ते आता जिजाच्या कब्बडमध्ये ती जातील. पण मॅडम आता मला खूप त्रास द्यायला लागलेत, विस्कट म्हणजे अं, घडी घातलेली कपडे विस्कटतीये सारखे. हे बघा सारखं, आता काय करायचं तेच कळत नाही. हे खाली कपडे टाकलेत तिने, त्या मॅडमना हँडल करत मला करावं लागणार आहे. नको विस्कडू बाबू. चला.
त्यानंतर मग मी दुसऱ्या साईडचा कप्पा आवरायला घेतला आणि जेव्हा मी हा कप्पा आवरत होते त्यावेळेस जिजा इतकी मध्ये मध्ये करत होती ना, म्हणजे मला काय करूनच देत नव्हती, कोणतंच काम व्यवस्थित करून देत नव्हती. सारखे कपड्यांच्या घड्या घातलेल्या विस्कट किंवा कुठेतरी जाऊन बस, आणि म्हणजे असं तिचं चालूच होतं. आणि तिला बघत बघत हे करणं खूप इम्पॉसिबल झालं होतं. आणि त्यात मी हा अख्खा कप्पा आवरायला काढला होता. तर तुम्हीच बघा ती कशी बसली आहे ते.
का माझी कामात कामं वाढवती? का बसलीस तिथे? का साखर सांडलीस? ये बाहेर पटकन जिजा, बाहेर ये जिजा, बाहेर ये. मी परत सांगणार नाही, मार खाशील तू माझा. आलीस का? काय आम्ही उचलते, तू तू बाहेर ये, चल पटकन ये. अग फायनली मी सगळे कपडे लावून घेतलेले आहेत. इकडे अमरचे जिमचे टी शर्ट्स, पॅन्ट्स आणि बाकीचे काय ठेवले आहेत. ये ही येऊन असं गड्या विस्कट घेऊन घर दार लावलं. आणि इकडे माझ्या नॉर्मल कुर्तीज, पॅन्टीज आणि बाकीचे जीन्सवरचे टॉप, काही ड्रेस वगैरे असे ठेवलेले आहेत. आणि एवढं असून सुद्धा मला ते पुरत नाही. आणि इकडे पण तुम्हाला तर दाखवलेलंच आहे जिजाचं माझं हे ते. आणि बघा लगेच दोन मिनटात मेसी आमचं होतं. हे मला द्यायचं एका फ्रेंडचं आहे, ते देऊन दे टाकायचे. खालचं तर काही मी आवरलेलंच नाही आहे, तिथं काय खराब झालेलंच नव्हतं. जिजा बाय. ए तिला काहीतरी द्या.
हो हो देत नाही का आम्ही? देत नाही का? मुद्दाम सांगायची गरज नाही व्हिडिओला.
आज श्रावणातला पहिला सोमवार आणि आता मी जेवायला घेतले चिप्स, खिचडी, काकडी, दही आणि हे काय पेरू. तर या जेवायला. <laughs>
इकडे बघू. हम्म वासुदेव.
कॉलेजवर गेलती त्यांच्यासोबत अमर,
हा का कॉलेजला?
कॉलेज शाळेत येत नाही.
मला वाटलं अरे दत्तनगरला मला वाटलं हे करून अरे पोरं म्हणले असते ना याला.
डायरेक्ट कॉलेजला.
नाही.
पोरं लेडीज बिडीज म्हणले असते ना.
आणि ते पण जाते बिंदास्त.
पोरग झालं म्हणून कॉलेज पास झाली, पोरं झाली तर आपण इथे शिकतो.
हा म्हणले असते ना. हम्म, हम्म, हम्म. कुठं
दो बंदर कैसे जा रहे हैं, दो बंदर कैसे जा रहे हैं, एक छोटा बंदर
तो तिसरा बंदर व्हिडिओ निकाल रहा है. मला नाही, त्यांचेच आहेत.
त्यांचेच आहे. एक छोटा बंदर और एक बड़ा बंदर जिनको
तो एक बडा बंदर, एक एक बंदर व्हिडिओ निकाल रहा है.
नहीं, दो बंदर जा रहे हैं जिम को.
व्हिडिओ खराब करू तुझे.
हाँ.
एक चॅम्पियनशिप
बघा हे बसले तिथं. काय खातं काय खातं दाखवा ते. हम्म, आणि इकडे बघा. होय आई शपथ.
झालं, ब्लॉगला कंटेंट झालं.
झालं झालं.
मामा नाही आले.
मामा नाही आले.
बघा हे मायले की काय खातात बघा. आणि इकडे बघा, त्याला कष्ट मानतात. यांना काय यांना काय कळतंय?
आणि कष्टाचं फळ.
हा हे कष्टाचं फळ काही.
ते कष्ट रे, कष्टाचं फळ.
हे काय हे ते काय म्हणतात ते, काय म्हणे हो मेहुणीचे काय म्हणे?
मिळणे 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 मेहुण्यांचे पाहुणे.
ई जिम आहे का कुठला कट्टा आहे?
बाग आहे बाग, थंडर बाग.
थंडर बाग. कसे निवांत बसलेत आणि त्यांना सामील हे
ते आमचे हे चालू आहे लग्नामध्ये किती लावणार आहेत ते? किती लावणार?
लग्नामध्ये.
पाच. काय ते? ड्रोन.
कोणाच्या लग्नात?
ओम सरांच्या.
लग्न करतोय तू?
पुढच्या मंथ मध्ये लग्न आहे.
पुढच्या वर्षी बघितली का पोरगी?
पुढच्या मंथ मध्ये लग्न आहे ना त्यांचं.
तुम्ही काय सजेशन द्याल लग्न करतायत म्हणल्यानंतर?
त्यांना एक दिल काय
लग्न करायला
हा
लग्न एक मिनिट सर, काहीतरी तुम्हाला सांगतात लग्न झाल्यानंतर कसं.
गिफ्ट आहेत का?
हा काय ते
त्यांना एक देत होतो मी विषय.
पाच
नाही,
विषय नाही, तो विषय नाही, विषय नाही.
अहो सजेशन काय?
फरसन आहे का? फरसन आणि भेळ.
पोरगी बिरगी बोलतात लग्नाला विषय.
ए सजेशन काय देशील?
नाही काय
ते चा- चांगलं विचारते सजेशन. आता लग्न झालेला अनुभवी माणूस आहे म्हणून.
इथं आणि मीटिंग चालू आहे, चांगलं.
हा
नाही अजून बजेट नाही आमचं लग्नाचं. आताशी चाललंय.
आता
आता त्या किती काय तीन का चार काय चॉपर चॉपरच म्हणणार होतो मी.
ड्रोनला पैसे लावले पब्लिकला गार ठेवायला.
पब्लिकला गार ठेवायला ड्रोन सांगायचे चार.
पण हा उन्हाळ्यात लग्न करणे ना, उन्हाळ्यात
ओ my God, उन्हाळ्यात लग्न करतो.
हे सरांनी विचार की लग्न करतो
मंडप नाही टाकायचा ना,
म्हणजे उन्हाळ्यात केलं ना, उन्हाळ्यात केलं की मग इकडं
पण ते
मंडप नाही टाकायचा मंडप.
सरांना म्हणजे सर हात
ए सरांनी विचार की लग्न करतो सजेशन.
हम्म? हा, करायला तर लागणार सगळ्यांना.
करायचं का नको ते त्यांना पाच सहा पो पोरं पाहिजे तुम्ही म्हणताय.
एक जण चेस्टला सपोर्ट करायला, एक जण स्क्वॉट्सला सपोर्ट.
जाईल जाईल.
एक जण काउंटिंगला इथं
पैसे मारायला नव्हतं लगेच.
पैसे मारायला दोन घरी एवढी प्रॉपर्टी हा
दोन तीन बायका पाहिजेत का?
दोन तीन माहिती आहे का बघितलं का?
दोन तीन
काय झालं?
हे बघा, मेंबर इथं थांबलेत वेटिंग साठी ने दोन ट्रेनर असे बसून आहेत.
काय झालं, काय झालं विचार की काय झालं,
काय झालं?
काय झालं सांग की.
कुठला सेट मारला?
लग्न झालं, लग्न झालं.
सेटच सेटचं नावच माहित नाही का?
सेटचं नाव सांगा
हा काय काय नाव नाव काय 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 परत एकदा, परत एकदा.
हा ह्याला काय
नाही नाही काय काय ती काय तेच
कुठे डंबेल दिसणार आता.
मारायचे
श्रग
अरे कान गणपती सर
काय श्रग आहे नुसतं श्रग असं उचलायचे खांदे.
एकच आहे कान तसा तुमचा.
पीके पीके का नाही वाटतं.
हा
कोणाचं दाखवा दा
गबसा.
पीके पीके
नाही आता दाखवा दाखवा पीक
नाही नाही ते जागा.
एक कान
दाखवा दाखवा
ते एका कानावर जास्त झोपायला लागत नाही त्याच्यासाठी, म्हणून लेकरांना एका कानावर झोपा.
आई हा मोठा आहे, हा मोठा आहे.
मी पण
शपथ
सरांचं लय लक्ष असतं.
मग काय राव तुमचं पार्टनर एवढा.
अहो, दोन वर्ष आम्ही संघ आहेत, पण मी अजून लई लक्ष दिलं.
हा, याच्यासाठी पर्स्पेक्टिव्ह चांगला लागतो. सरांचा पर्स्पेक्टिव्ह चांगला आहे.
हा, सरांना लगेच दिसत.
काय बाबा, लोकांचे काय कान बघायचे काय?
किशोर, सरांना लगेच दिसत, पोरी तर लगेच दिसतात.
बारीक किती बारीक गोष्टीवर त्यांचं लक्ष असतं हे महत्वाचं.
हळूहळू बरोबर सगळे काढायला लागले तर.
जिजा पण सामील झाली तुमच्यात.
मग काय आता बजेट एवढं कमी म्हणलं, बँड
ते फक्त ड्रोन लावायचे, पण त्यात कॅमेरा चालू नाही ठेवायचे.
हवा लागायची
फक्त हवा.
म्हणजे नवरदेवाची पण हवा वाटली पाहिजे ना.
हा, ए- एक दोन ड्रोन ना कापायचे.
हे माहित गरज आहे. ड्रोन
हा, ते जवळ घ्यायचे आणि काय आयर नाही आणला
आहे
विचारायचं त्याच्यावर, बाईकवर विचारायचं.
आहेर ना आणलं की डायरेक्ट चालवायचं का त्यांच्या?
आयडिया आणि पोहे खाणाऱ्याच्या जवळ जवळ जायचं.
मग लग्नालाच नको जायला अमर सर आपण.
जवळ जास्त खाऊ नको रे.
बरं थांब थांब, सगळ्यात महत्वाचा प्रश्न, सगळ्यात
नाही नाही, जरी ता- जास्त ताटात घेतलं त्यापाशीच कॅमेरा नेऊन ठेवायचं असं ताटात जास्त घेतले लेवल झाले पाहिजे लेवल.
जो जास्त खातोय ना इंटरेस्ट त्याच्याजवळ उभं राहायचं. बरं तू दहेज घेणार का?
दोन नाही नाही, एक क्रेट आहे आणि लग्न त्यांच्याकडे.
अच्छा, एक क्रेटा, लग्न त्यांच्याकडे, आणखी
आणखीन दहा पंधरा दहा पंधरा तोळ आणि पंधरा वीस लाख बाद झाले.
किती लवर जाणार तुम्ही?
म्हणजे आईला इंजिनियर केली.
फॉर्च्युनर
हा.
क्रेटा आहे तुम्हाला क्रेटा
फॉर्च्युनर फॉर्च्युनर ते ते सारखं होईल ते शिंदे नाही का?
येईन मग क्रेटा नको.
संकेत, इकडे बघ मला ना थंबनेल थंबनेलला तुझा फोटो टाकायला सापडेल. हा, खाली घे की जरा हात असा. अरे खाली घे ना.
नको नको.
आता पण मी खिचडी, दही, वेफर्स आणि बटाट्याचे पापड खाते, कारण पापड बटाट्याचे कारण मला माहीत नाही आहे, कारण भावाचा पण उपवास आहे, सो त्यामुळे.
Ba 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 ba.